संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता मी चहा ठेवलाय, गॅस बंद करते. आता हा चहा मी महेश यांना देते. घ्या हो चहा घ्या. माझा चहा घेऊन मी इथे आलेले आहे आणि तुम्हाला या बेडरूमचा नजारा दाखवते. तर उद्यापासून आपलं wardrobe चं काम सुरू होणार आहे, त्यामुळे इथे प्लायवूड ठेवलेत या रूममध्ये आणि ही रूम रिकामी केली आहे, परंतु हे कपाट काय आम्ही अजून काढलेलं नाही आहे, बाजूचं सगळं काढलेलं आहे. तर त्यांना हे सगळं रिकामं करून द्यायचं होतं, ते आज केले. उद्यापासून ते कामाला येतील. आज त्यांनी सामान ठेवलेलं आहे, त्यांचं जे काही सामान आहे ते ठेवलं आहे. तर नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या वेळी स्वागत आहे. आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे.
आणि आहे.
आज दिवसभर महेश घरीच होते, काही कामं होती ती करायची होती आणि आता संध्याकाळी ते निघालेत, काही कामानिमित्त बाहेरगावी जायचं आहे त्यांना. तर ते आता डायरेक्ट शनिवारी वगैरे येतील. तर त्यांची बॅग वगैरे भरून झाली आहे, आता थोड्या वेळात निघतील. आत्ताच त्यांना मी चहा वगैरे दिला आहे आणि मी आता इथे गॅलरीमध्ये पण आली आहे. तर बाहेर पाच वाजलेत आणि एवढं ऊन पडलं आहे कडक, बघू शकता चांगलंच ऊन पडलं आहे. तुम्ही बघू शकता बाहेरचा नजारा, सूर्य मस्त असं तळपतोय, मस्त वाटतंय. आणि थोड्या वेळातच सूर्यास्त पण होईल संध्याकाळी. सूर्यास्ताच्या वेळेस आपण शूट नक्की घेऊया. तर महेश गुरव आता निघालेत, बॅग वगैरे भरली आहे, लगेच येणार आहे ना?
हम्म, रविवारी.
रविवारी का शनिवारी रात्री?
बघा ना गाडी कशी मिळते.
हां हां
नांदेड आहे, नांदेडवरून अहमदनगर आहे, अहमदनगर शिर्डी आहे, शिर्डीवरनं रिटर्न.
बरं ठीक. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये मी इथे पनीर बनवलेलं आहे, वेदांचा पनीर आहे, त्यानंतर भाकरी बनवलेल्या आहेत आणि इथे फ्राय राईस बनवलेला आहे. दुपारची कढी पण आहे अजून. आणि आज गुरुवार असल्यामुळे मी तरी रात्री जेवणार नाही आहे. जर का भूक लागली तर थोडेसे मखाणे मी भाजणार आहे. तर चला, केतू काय अजून आली नाही आहे क्लासमधून, केतू येईल पावणे नऊला आणि वेदांत आता थोड्या वेळात जिमला जाणार आहे. बघूया आता त्याला उठवते, जरा झोपलाय, सर्दी खूप झाली त्याला, तर विश्रांती घेतोय. आणि इथे तुम्ही बघू शकता हॉलमध्ये पण आपलं जे wardrobe चं सामान आहे ते ठेवलेलं आहे आणि इथे त्यांनी कॅटलॉग आणलेला आहे.
तर हा कॅटलॉग आहे. प्लायवूड आपल्याला कोणत्या कलरचा हवा आहे किंवा कोणत्या मटेरियलचा हवा आहे यासाठी त्यांनी कॅटलॉग ठेवलेला आहे. तर आज रात्री आम्हाला ठरवायचं आहे यातलं कुठलं आपल्याला मटेरियल वापरायचं आहे आणि रंगसुद्धा आम्हाला बघायचा आहे. तर खूप छान छान आहेत त्या कॅटलॉगमध्ये, बघून मला तर समजत नाही आहे कुठला घ्यायचं, सगळेच छान वाटत आहेत. तर बघूया आता रात्री आम्ही वेदांत, केतकी सगळेजण बसणार आहोत. सगळ्यांच्या एकमताने कलर कोणता आपण यूज करणार आहोत ते ठरवणार आहोत. बघा किती सुंदर आहे, मला तर खूप आवडलं आहे कॅटलॉग आणि खूप जड आहे. बापरे, हे उचलू शकत नाही माणूस, एक माणूस, खूपच वजनदार आहे. तर आता मला पण थोडीशी भूक लागलेली आहे, कारण थंडगार वारा सुटलाय बाहेर. थंडीच्या दिवसामध्ये थोडीफार भूक लागतेच. तर आता मी हेल्दी असं खाणार आहे, म्हणजे मखाणे भाजणार आहे मी माझ्यासाठी. तर चला मी मखाणे कशी भाजते ते तुम्हाला दाखवते.
इथे मी
पातेलं घेतलेलं आहे, कढईच्या ऐवजी पातेलंच घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे, म्हणून थोडंसं तूप घालते आणि हे मखाणे घालूया. आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं मी तिखट घालणार आहे, याने छान टेस्ट येते. आणि आता आपण हे छान असं तुपावरती भाजून घेऊया, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. आणि आता केतू पण मखाणे खाणार आहे, त्यामुळे मी अजून थोडेसे जास्त टाकले. तर आता हे मस्त कुरकुरीत करून घेऊया आणि हे खायला खूप टेस्टी लागतात. मला आधी वाटलेलं की म्हणजे मी जेव्हा मखाणे खात नव्हती तेव्हा मला असं वाटायचं की एकदम विचित्र लागत असेल, परंतु जेव्हापासून मी हे मखाणे घेतले तेव्हापासून मला खूप आवडायला लागले. म्हणजे चुरमुऱ्यापेक्षाही खूप छान लागतात ते टेस्टला. वेदांत, झालं जेवण?
हम्म.
आणि आता तब्येत काय म्हणते? काय? अरे बोल बोल, काय झालं? तोंडात चूळ भरायची होती म्हणून.
ठीक आहे. आता एवढी काय बेटर नाही आहे, बट पहिल्या दिवसापेक्षा तर खूप चांगली झाली.
हं, बरं वाटतंय ना?
खूप जास्त.
औषधांचा परिणाम होतोय म्हणजे.
अं, अरे हा, औषध घ्यायचं आता.
हं, कानात बोळे घातलेत वाटतं कापसाचे.
आ, थंडी, माझा आवाज पण, बापरे.
हं, ते सर्दीमुळे होतच.
खूप जास्त.
ठीक आहे, मग आता तू आत्ता जिमला जाणार साडेनऊला?
हा.
मग कधी येशील?
लेट झाला. एक तास तरी.
मला वाटलं आज पण नाही जाणार आहेस.
नाही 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 नाही, जातोय जिमला.
बरं ठीक आहे, निघ मग लवकर आणि लवकर या, जास्त लेट करू नको.
हो. हां.
औषध गोळ्या खाऊनच जा.
हो, तसं खाऊन जातो.
उद्या जायचं आहे ना ऑफिसला?
हम्म.
ठीक आहे, आवर, पाणी पण पी. तर आपले मखाणे क्रिस्पी झालेत की नाही हे चेक करून बघूया. तर आता मी एक मखाना घेतला आहे, हे बघा एकदम क्रिस्पी झालेला आहे. आणि मी गॅस पण बंद केलेला आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली जळणार नाही. आणि अजून पाच मिनटं मी या पातेल्यामध्ये असंच ठेवणार आहेत, म्हणजे जास्त क्रिस्पी होतात. हे सर्व मखाने मी एका बोलमध्ये घेतलेले आहेत. तर आता मी आणि केतू खाणार आहे. केतू ये मस्त गरम गरम मखाने खायला. बाईचा अभ्यास चालू आहे, उद्या स्कूल आहे ना. आज मस्त अशी सुट्टी होती. अरे सॉरी सॉरी <laughs> मी विसरली, काल होती नाही का.
काल होती, काल होती. हम्म.
कसे झालेत, क्रिस्पी झालेत?
हम्म.
मला तर खूप आवडतात बाबा मखाने. हम्म, मस्त झालेत.
मला माझं नाही आवडायची अजिबात.
का नाही आवडायचे?
काय होतं, त्यात टेस्टच नाही आहे काय.
ह्याचा टेस्ट कशाला पाहिजे?
दात अडकायचे, दातात अडकायचे ते.
मुरमुऱ्याला मुरमुऱ्याला कुठे टेस्ट असते? तसं नाही, ते कुरकुरीत नसेल तर ते दातात अडकतात. तसे तर मुरमुरे पण कुर काय म्हणतात, कुरकुरे, सॉरी कुरकुरे, कुरमुरेसुद्धा जर का सॉफ्ट झाले ना तर ते दातात अडकतात, बरोबर ना?
मी तेव्हाच खाल्लाय.
हे तर खूप हेल्दी असतात, खायलाच पाहिजे तू. मंडळी, आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि केतूसाठी इथे मी तवा गरम करते. केतूला जरा शेक देते छातीला, तिला कफसारखं वाटतंय छातीमध्ये, सर्दी झाली आहे. तर तवा छान तापलाय आणि इथे मी एक कापड घेतलेलं आहे आणि आता तिला मी शेक देते. थांब ना, पहिले शेक घे, नंतर.
ऑलरेडी.
गरम होते. तू आता स्वतः बोलली शेक दे म्हणून, कशी बघा शेक दे म्हणते आणि बोलते आता मला गरम होते. पंखा लाव, पंखा लाव.
थोडंसं लाव ना. बंद, लाईट बंद करू.
लाईट पण बंद करू.
तर आता वेदांतला वेळ मिळाला आहे म्हणून आम्ही आता कॅटलॉग बघायला बसलो आहे. चूज करायचं आहे आम्हाला. तुला वाटतं म्हणजे केतूने तर मगाशी सांगितलं आहे मला.
काय बोलली केतकी?
हां आता हां, ही मॅटमधलाच बोलली ती मला.
नाही.
हां, ही ही पुढे ये. अजून पुढे ये. हां, पुढे पुढे. अरे मधलं राहिलं ना तुझं, कसं बघतोयस? हां,
हे
हा वाला का डार्क मधला बघितला वाटतं तिने.
हा टेक्स्चरमध्ये
हो, अशामध्येच बघितलेला तिने. पुढे बघू, अजून आहे का बघू?
तर भरपूर आहे.
नाही, तोच आहे. मॅट होता ना पण तो.
हा, हे सगळे मॅट आहे, सुपर मॅट.
असा मॅट नाही बोलते ती.
मग कसं मॅट?
आता मी तुला दाखवलं ना, यातलं बोलली ती तर मला, पण तो तो कलर वेगळा होता वाटतं. थांब, इथे आहे का बघ आतमध्ये पाठीमागे. अरे कुठे गेला? नाही, हा नाही. हां हां, थांब, ह्यातलाच कुठला तरी असंच बोलली वाटतं ती. पुढे का ना अजून पाठी का ना? नाही, एवढंच आहेत. पुढे चल मग आता, पुढे चल.
तुमचं चालू झालंय.
मला तर सकाळी दुपारी बघितलं तेव्हा असंच वाटलं, तोच वाटलं मला. तर झोपली वया. हम्म, काढू नको, कशाला काढते?
ओके.
एकच आहे, एकच आहे. छान वाटतात ना सगळेच? हे तर एकदम मस्त वाटतात.
भारी आहे.
पण हे जुनी स्टाईल वाटते जरा ना.
आता मॉडर्न मध्ये जरासं असं सिम्पल वाला आहे.
हे तर जुन्या काळातलंच वाटते एकदम, पण बघायला छान वाटते.
हा, हे यासारखं हे बघ, हे आहे बघ, एकदम ओल्ड.
हां, आपलं हे जुनं तसंच सेम तसंच वाटतं ते.
हा, जुनं.
तेव्हा अशीच फॅशन होती ना. हे बघ, हे पण मस्त वाटतंय.
मला आवडत टेक्स्चर.
का
काय माहिती.
प्लेन पाहिजे तुला? अरे देवा, आता आमच्या दोघींचं असं आहे आणि तुम तुला बरं वाटतं.
हा, तुला टेक्स्चर पाहिजे? मला ते जास्त मॉडर्न वाटतं, जे असे जरासे प्लेन आणि पेस्टल कलर जरासे.
पेस्टल कलर म्हणजे कोणते कलर असतात?
Beige, baby pink, blue.
तुला तसले पाहिजेत, आम्हाला तसं नकोत ते, कारण जास्त हे वाटत, फेंट वाटत मला ते.
मग फेंटच पाहिजे मला, जास्त असे लाऊड नको.
अच्छा, म्हणजे तुमच्या दोघांची चॉईस आता सध्या जी आहे तीच आहे वाटतं म्हणजे.
केतकीची काय?
पप्पांची आहे तुझी.
हा.
पप्पा पण बोलले की तो डार्क वाटतो की तुला बोलले.
केतकीला कुठचं बेज आणि तुला?
मला पण तिचा आवडला.
ओके.
बघू आता, थांब. बघ आधी पहिले सगळे.
हे कसं ग्लॉस आहे, हा वूड ग्लॉस आहे, म्हणजे हे ह्याच्यासारखंच बट ग्लॉसवाला.
हम्म. हम्म, हे सॉफ्ट वाटतं ना, किती क्लीन वाटतं एकदम. है ना?
अरे हा अगं हे भारी आहे, कारण की याच्यात ठसे पण बसत नाही बघ ना.
हम्म, मस्त. हम्म. हाय वाटतंय, हाय काय वुडन.
हम्म. हाय ग्लॉस म्हणजे ग्लॉस जास्त आहे, ग्लॉस कमी असेल तर मे बी.
हम्म. मस्तच आहे त्याने सगळेच कलर ना. हे बघ, हे तर ना असं वाटतच नाही.
टेक्स्चर, पॅटर्न, चटई काय काय निघालं
हे सगळे ऑफिसमध्ये वगैरे चालतील असे. हे बघ. अरे हे तर अं, हे ते लावलंय ऑफिस, काय म्हणतात त्याला, किचनमध्ये लावलंय तिथं.
किचनमध्ये. सगळ्यांसाठी सेमच आहे का? तर किचनसाठी काय वेगळं हे थोडी बनेल.
हम्म, ते तर आहेच.
तुम्हाला काय आवडतं ते लावा. किचन लावायचं.
हम्म, किचनमध्ये हे बघ, हे पण लावतात वाटतं किचनमध्ये पण अशा टाईपचं.
हां
हे तर सिम्पलच वाटतं ना.
हां, पॉलिश केलेलं.
उडन उडन हां, पॉलिशवालाच वाटतं. हम्म, पण मस्त वाटतं रे.
दगड आहे ते सगळे दगड.
हे बघ, हे बघ, हे अशा टाईपचं आम्हाला आवडतं.
हे
हां, तसंच आहे ना ते पण, बारीक बारीक लाईनमधलं.
हा काय, हा बाथरूमच्या मागचा आहे ग.
हम्म. छान वाटतात सगळंच. पण एक एक चूज केल्यानंतर असं वेगळं पण वाटतं परत. आता हे बघताना सगळे छान वाटतात, पण आता आपण जे चॉईस करतो ते आपल्याला वेगळं वाटायला लागतं नंतर.
हं. त्याच्यामध्ये ते कसं दिसतं ते बघायला पाहिजे तेव्हा बेटर.
हां हां, आपण असं ते आपल्या डोळ्यांना कळत नाही आपण.
हे फक्त टा- हे बघून कसं समजणार ना की त्याच्यावरती कसं दिसतं.
हां, आपण कसं डोळ्यांनी बघून हे करतो ते नाही, तो आता ते एखादा आणून दाखवू शकतो ना तो आपल्याला.
बट लागल्याशिवाय आणि लागल्यानंतर काय नाही करू शकत.
हम्म, नाही तो चॉईस करून, नाही नाही, चॉईस करून असं करू शकतो.
आणि फेस दाखवला असं.
चॉईस करून तर सांगते आपल्याला, चॉईस करायच्या वेळेस आता एखादा तुकडा आणतीलच ना बघायला.
नाही, हाच आहे तो तुकडा.
<laughs> मग आपण आला बघूया का फर्निचरला.
याच्यानंतर तुकडा नाही, डायरेक्ट आणतील आणि बनवतील.
व्हाईट तर हा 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 बेजमध्ये लाईट आहे, हा थोडासा डार्क आहे.
सेमच सेमच तर वाटतंय. हे बघ, हा पण सेम वाटतंय, थोडा डार्क एकदम पण नाही, सेमच वाटतो पण.
हा ग्रे.
प्लेनमध्येच पाहिजे तुला?
हां, आता प्लेनमध्येच पाहिजे.
चांगलं वाटेल प्लेनमध्ये.
हां,
मला तर नाही कळते. तू आता ह्याचा फोटो काढून ठेव म्हणजे लक्षात राहील. पेज नंबर काय ह्याचा? ह्याचा नंबर असणार, नंबर लक्षात ठेवायला लागेल तुला.
सत्तावीस पेजवरती आहे हा.
सत्तावीस पेज जाऊ देत, ह्यांचा नंबर हा पूर्ण फोटो काढ. तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि केतू झोपले, तर आता मी पण झोपते. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.